स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नंबर 1, लोणचे जास्त दिवस टिकण्यासाठी लोणच्याच्या वर कमीत कमी 4 इंच तेल हवे. लोणचे 2 ते 3 दिवसात हलवत राहिले पाहिजे, म्हणजे बुरशी लागत नाही. नंबर 2, इडली उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याचप्रमाणे उपमा बनवावा. 3. वर्षभराचे तिखट, हळद, मिरची खराब होऊ नये म्हणून त्यात हिंग टाकून ठेवावे. 4. आलं लसणाची पेस्ट करताना त्यात लसूण नेहमी जास्त घालावा व आलं थोडंच वापरावे. 5. घरात भाजीला काही नसेल तर तूर डाळ आणि हरभरा डाळ पाण्यात भिजत घालावी. बारीक कांदा कापून डाळ कांदा बनवावा. 6. खारीक खाल्ल्याने हाडे मजबूत होतात व पाठदुखीचा त्रास कमी होतो. 7. मनुके खाणे आतड्याच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, त्यामुळे रक्त शुद्ध होते. 8. पुदिना जर जास्त प्रमाणात असेल तर त्याला वाळवून त्याची पावडर करून ठेवा. ही पावडर बिर्याणी आणि चटणीसाठी वापरू शकता. नंबर 9. कोणत्याही नॉनस्टिक किंवा लोखंडाच्या कढईच्या मागच्या बाजूला तेलाचे डाग लागले असतील तर त्याला हार्पिक लावून 10 मिनिटे ठेवा व नंतर तारीच्या घासणीने स्वच्छ घासून काढा. कढई स्वच्छ होईल. नंबर 10. कांदा चिरून झाल्यावर हाताचा वास जात नसेल तर हातावर बेसन पीठ लावून चोळावे व हात स्वच्छ धुवावे. दिवसातून एक वेळेस चहामध्ये अद्रक, दालचिनी टाकून पिल्याने आपली इम्युनिटी सिस्टीम चांगली राहते, तसेच शरीरातील फॅट कमी होते व व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव होतो. जर तुम्हाला मानसिक श्रम असतील तर दुपारी 1 तास झोप घ्यावी, त्यामुळे मानसिक थकवा कमी होतो व त्यानंतर फ्रेश वाटते, कामातही मन लागते. भाजीसाठी किंवा इतर कामासाठी पाणी गरम करताना त्यावर झाकण ठेवून गरम करावे आणि पाणी लवकर गरम होते व गॅसही कमी लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.